कोपरगाव तालुक्यातील अनेक वयोवृद्ध नागरिक शासकीय योजनांसाठी पात्र असूनही केवळ अंगठ्याचे ठसे नीट उमटत नसल्यामुळे योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. याबाबत कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने सोमवारी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले असून अशा नागरिकांसाठी पर्यायी यंत्रणा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की आधार ओळख पडताळणीच्या प्रक्रियेत वयोवृद्धांचे बोटांचे ठसे उमटत नाहीत, त्यामुळे त्यांना वृद्धापकाळ, निवृत्तीवेतन, अन्नधान्य वाटप, महात्मा फुले जन आरोग्य योजना, संजय गांधी निराधार योजना यासारख्या विविध योजनांचा लाभ घेता येत नाही. शासनाने अशा अडचणीत सापडलेल्या लाभार्थ्यांसाठी चेहऱ्यांद्वारे ओळख पटवणारी व्यवस्था किंवा दुसरी पर्यायी व्यवस्था सुरू करावी अशी शिवसेनेची मागणी आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, शहर प्रमुख अक्षय जाधव, सुनील साळुंखे, ज्ञानेश कपिले, वैभव कुराडे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाने त्वरित या गंभीर प्रश्नाची दखल घ्यावी व ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या हक्काच्या योजनांचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कोपरगाव तालुक्यातील जे वृद्ध नागरिक आहे, ज्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळतो, संजय गांधी निराधार असेल, इंदिरा गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, अशा शासकीय अनेक योजना आहेत ज्या योजनेमध्ये हे लाभार्थी पात्र आहेत, परंतु त्यांचं आता थंब इम्प्रेशन केलेलं आहे, थंब, आणि ते थंब इम्प्रेशन वयस्कर वृद्ध लोकांचं आता ते क्लिअर उमटत नाही. त्यांचे दाही बोटं हे प्रयत्न केले तरी ते उमटत नाही आणि त्यावेळेस त्यामुळे त्यांचं DBT होत नाही, त्यामुळे त्यांचं शासकीय जे पेमेंट आहे, त्यांना मिळणारा जो लाभ आहे तो बँकेपर्यंत पोहोचत नाही. अनेक महिन्यांपासून हे लाभार्थी या तालुक्यामधले, संपूर्ण महाराष्ट्राचा प्रॉब्लेम जरी म्हटलं तरी आहे, परंतु या तालुक्यातले 680 लोकांना हा लाभ मिळत नाही आणि म्हणून त्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलंय की याच्यावरती काहीतरी ठोस पर्याय हा निघाला पाहिजे. तर त्यांनी आमच्या समोर नगरला फोन लावले, त्यानंतर ROच्या मीटिंगमध्ये सुद्धा आता ते आम्ही चर्चा करू, आमचं निवेदन शासनापर्यंत, वरिष्ठांपर्यंत, माननीय जिल्हाधिकारीपर्यंत यांच्यापर्यंत पाठवून डोळ्याच्या यांनी त्यांचं क्लिअर होतं की नाही किंवा आणखी काही मार्ग त्यामध्ये निघतो काय, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. या तालुक्यातले 680 लोक हे गेल्या अनेक महिन्यांपासून हे शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांना लवकरात लवकर हा लाभ मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, आमची भावना आहे. आणि म्हणून आम्ही हे निवेदन शिवसेनेच्या वतीने, आमचे शहर प्रमुख आमचे सुनील भाऊ साळुंके, आमचे सगळे सहकारी यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे.
तहसीलदार साहेबांना जे संजय गांधी निराधार योजनेचे, इंदिरा गांधी निराधार योजनेचे, श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहे, पण त्यांना ते हाताचे ठसे, आधार कार्ड ते अपडेट न झाल्यामुळे, ठसे उमटत नसल्यामुळे जे शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहतात, त्यांच्यासाठी साहेबांना आम्ही निवेदन देऊन याच्यावर का तातडीने काहीतरी कार्यवाही करा व त्या गरजूंना त्या योजनेचा लाभ घ्यावा अशी आम्ही निवेदन दिले शहर शिवसेनेच्या वतीने.
तर आज शिवसेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. काय त्यांची मागणी, काय पुढील कारवाई आपण करणार आहोत?
शासकीय योजनांमध्ये काही नागरिकांचे, वयस्कर नागरिक जे आहेत त्यांच्या हाताचे ठसे उमटत नसल्यामुळे त्यांचे आधार व्हेरिफिकेशनसाठी अडचण येत आहे आणि त्यामुळं DBTसाठी किंवा काही शासकीय योजनांसाठी त्यांची अडचण येत असल्याचं निवेदन माझ्याकडे आज कोपरगाव शहर शिवसेना अध्यक्ष आणि इतर प्रमुख नितीनजी आवताडे यांनी त्यांच्या सहकारी यांनी दिलेलं आहे. ते अनुषंगानं शासनाला आम्ही कळवतो की यामध्ये एरीज म्हणजे डोळ्याच्या बुबुळांच्या ठशानुसार किंवा त्या व्यतिरिक्त काही प्रमाणपत्र घेऊन या योजनेचा लाभ त्यांना देता येईल का, याविषयी आम्ही सकारात्मकपणे शासनाकडे भूमिका मांडतो. त्याच्यावर जे उत्तर येईल त्याच्यानुसार कारवाई होईल.